आपलं घर हे मंदिर आहे असं आपण म्हणतो. घर एक मंदिर आपण असं म्हणतोच, पण त्याचप्रमाणे एका घरात अशा काही गोष्टी करणं हेही तुम्हाला पटतं का मला सांगा. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा. बरेचसे जणं घरात असं जुगार खेळणं, हे करणं, ते करणं अशा खूप वाईट कर्म करतात. तुमच्या घरात देवसुद्धा वास करतात. तुमच्या देवघरात तुम्ही कितीही मोठा अभिषेक केलेला असेल, तुमच्या देवघरात अगदी तुम्ही सोन्याने मढलेले असतील, चांदीने त्यांना अगदी हार घातलेले असतील, पण तुम्ही तुमच्या घरात मोठमोठ्याने बोलताय, ओरडताय, कर्कश आवाजात भांडणं करतायत, मोठ्या मोठ्या आवाजात गाणे लावतायत, म्हणजे डीजेवाले जे गाणे असतात ते गाणे लावतायत. देवाचे गाणे लावले तरी ते मंद आवाजात सुद्धा छान वाटतात. असं जर का तुम्ही करत असाल, बरेचसे जण दारू, सट्टा हे घरात खेळतात, या गोष्टी बघितल्या जातात. त्याचबरोबर सिगरेट पिणं, खूप काही गोष्टी, मद्यपान, धूम्रपान, मदिरा सेवन, ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरात करत असाल तर तुम्ही स्वतः तुमच्या घरातला कुठलाही वास्तुदोष असो किंवा नसो, पण तुम्ही तुमच्या घरात नकारात्मक शक्ती स्वतःहून ओढून घेत आहात. कारण नकारात्मक शक्तींना ह्या गोष्टी खूप प्रिय असतात. त्या गोष्टींमुळे तुमच्या घरात वाद होतो, तंटा होतो, खूप विचित्रपणे लोक वागतात. एखादा असा वागला की दुसरा त्यावर म्हणजे रिॲक्ट करतोच करतो. त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल की नाही मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, तर मग शक्यतो मी तुम्हाला एक उपाय देईन की तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, ज्या काही गोष्टी दारू, जुगार, रेस, सट्टा, ज्या काही गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत घराच्या बाहेर करा. तुमच्या घरात, स्वतःच्या घरात, जर का तुमचं स्वतःचं घर असेल तर तेही मी तुम्हाला सांगेल, स्वतःच्या घरात कधीच या गोष्टी करू नका. स्वतःहून देव तुमच्या घरात वास करतात, स्वामी तुमच्या घरात वास करतात आणि स्वामी जिथं आहेत म्हणजे आपण स्वामींच्या घरात राहतो आणि स्वामींच्या घरात राहून तुम्ही त्यांच्या घरात हे सगळं करत असाल तर हे मला तरी पटत नाही. तुम्हाला पटतंय का? कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.